आता कुठं जायचंय मला सांग.
बाजारला जायचं नाही का?
अरे पण बाजाराला जायचं, माझ्याकडे पैसे नाही रे.
पैसे नाहीत मला नाही सांगायचं. तुम्ही काय म्हणता?
हा, काय म्हणतो?
माझी मी बघतोय ना, तुला काय करायचंय?
अरे बघतोय पण आता माझ्याकडे नाही पैसे आता खरंच तुला.
नाही तर मला नाही सांगायचं काय, खायला तुम्हाला लागतंय, मला एकटीला नाही लागत.
मग
तुमची पोर आहे ती, तुम्ही आहे नाही तेव्हा कसा हक्क दाखवता पोरांवर घेऊन चालल्यावर?
हां काय? हा मग पर अरे अरे पण त्यांची शाळा बिळा असते म्हणून म्हणतो मी.
नाही ना, शाळेचं काय तेव्हा आलं काय काय बॅलेस्टर व्हायचे आहेत काय?
मग मग पोलिस बनवायचे त्यांना.
हा, पोलीस बनवायचे.
मग <coughs> अरे पण ते
आणि का अंड्यातली पिल्ली नाही तवरच पोलीस बनवायचे आहेत काय?
<laughs> हा का?
हा.
पण आता पैसे नाही ना बाजारला जायला.
ते मला नाही सांगायचं, गपचिप चालायचं बाजारात.
पैसेच नाही, कुठून देऊ?
ते सांगायचंच नाही मला, गप चालायचं.
असं आहे का?
हा,
मग आता काय करायचं?
चला पटकन बाजारला, बाजार संपन बाजार.
पावसा पाण्याचं तुझं एक लाख अवघडच आहे पण खरं.
छत्री घेते.
छत्रीचा काही विषय नाही, पण खरंच अरे पैसे नाही, एक रुपया नाही खिशात माझ्याकडं.
हा. ते सांगायचंच नाही मला काय, एक रुपया नाही आणि काय नाही.
काय करणार मग?
घरी बसता तेव्हा सुचत नाही होय, पैसे आपल्याकडे राहणार नाहीत बाबा म्हणून.
आपण बरं बघू, एक काम करू, पुढच्या रविवारी जाऊ आजच्या.
पुढच्या रविवार नाही, 2 आठवडे झालं बाजार नाही घरामध्ये.
<laughs> एवढं हाय की.
हा, काय आहे की, चला दाखवते,
काय? चल बरं दाखव.
चला.
चल चल की.
माहित नाही का, गेल्या रविवारी पण नाही गेलो बाजारला.
हा मग पण
मग खायचं काय, दात पाडून खायचं का?
अरे पण घरात तर सामान आहे ना.
काय सामानच नाहीये ना.
राशन आणलंय ना मी.
आणलंय ना फुकटचं.
काय? हा मग आणलंय की मग.
काय गव्हाण तांदूळच खावा,
मग दुसरं काय लोक खात्यात? तेच खात्यात.
भाजीपाला काय लागत नाही का?
भाजीपाला आणायचा कोणाच्या तरी वावरातून, त्याला काय होतंय?
हा, माझ्या बापाचं वावर आहे आणायला.
मग मग
इकडची पुण्याची लोक काय शाने आहेत काय तेव्हा?
अरे पुण्याची लोक एक नंबर आहेत का?
वावरातनं काय तोडलं तर लगेच काही पण म्हणते ती.
हा मग त्यांना काय फुकट येतंय का?
मग आमच्या गावाकडची लोक काय सुद्धा म्हणत नाही ती.
अरे आपण विचारून आणू, विचारून आणू आपण.
हा, विचारून आणा.
लय मोठ्या मनाची आहेत पुण्याची लोक, कधी नाही म्हणत नाही.
हा, माहित आहे, बघटलंय बघटले. एक दिवस गावा शेवग्या शेंग तोडली होती लोकांची, मरणाचं बोलले होते, तुम्ही काय पाणी घालून दमले का म्हणून.
हा अरे मग <coughs> अरे पण काय काय असत्यात सगळी लोक नाही तशी, ते बाहेरचं असन कोणतरी.
बाहेरचं नाही.
शेवग्याचं शेंगा शेंगा तोडल्या होत्या. हा
तेच ना, बाहेर गावातलेच.
कुठं बी जा, कोणाच्या वावरात जा, कोण काय बोललं तर बघ, पुण्याची लोक एवढी दिलदार आहेत, भारी आहेत.
हा.
होय होय. हा.
काय हा?
दिलदार आहे.
आपण ते जाऊ दे, पण आता काय करायचं?
चला बाजारला जायचंय.
नाही जायचं.
जायचं, चला उरका, मला लय वेळ होतोय मग नंतर.
<laughs> अरे खरं तुला रिक्वेस्ट करतो.
अहो येऊन मला स्वयंपाक बिपाक करायला लागतं, लय उशीर होतोय, चला.
अरे रिक्वेस्ट करतो, पैसे नाही आहेत आता.
मला सांगायचंच नाही.
हा.
मला त्या शब्दात बोलायचं नाही तुम्ही.
मग?
काय मग? 17 वेळा त्याच्यावरच गिरवायचं काय?
मग काय आता दुसरं रिझनच नाही ना तुला सांगायला पैसे.
रिझन नाही म्हणजे मग कामाला जायचं ना दररोजच्या दररोज, मग पैसे राहते ती.
मग कामाला कामाला तर जातोय, पण आता काय करते, पैसा नाही सध्या.
हं.
हा.
कामाला तर जातोय.
बाजारात गेलं तर 1000 रुपये तर लागतातच.
हम्म.
हा.
हा चला मग, लागू द्या.
पण नसल्यावर काय?
चला, उशीर होतोय, चला बाजारला.
नाही जाणार मी, चाललो घरी, जाऊ दे हो.
मी पण बसते इथंच.
चाललो.
जा, मी पण बसते इथंच, काय खायचं ते खावं.
ए.
बसते इथंच.
अरे नाही, खरंच नाही पैसे.
ते सांगू नका मला.
बरं उठ उठ, जाऊ, उठ, खरं उठ ए, उठ उठ ना, चल ना.
उगं डोकं फिरवतोय माणूस.
चल की मग.
चला.
पण पैसे लय थोडे आहेत हा माझ्याकडं.
ते मला नाही सांगायचं, जे द्यायचं मला 1000 रुपये बाजारला.
हजार?
हा.
काय बाबा, माझं तर अवघडच झालं मग तर लय. चालतंय.
आता एक मरणाची महागाई झाले, चालायचं गप.